हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. चला तर आज गॅलरीत पाणी देऊया फुलाच्या झाडांना. छान असं गरमीतून हिरवे हिरवे असे झाडं आलेत. आत्ताच आत्ताच पाईपानं पाणी देऊन घेतले. हे बघा पाईप, असं पाणी देऊन घेतले पाईपानी. असे झाडं आहेत. पाणी रोज दिलं तर गरमीतून जरा हिरवे राहतात म्हणून पाणी देऊन घेतले सर्व झाडांना. अशी झाडं आहेत बघा. पेरूचं पण झाड खूप छान आले, बघून घ्या. हे बघा किती छान पेरू लागलाय बघा. हे बघा आहे ना छान पेरू. हे बघा छान असं पेरूचं झाड आलंय बघा. अजून फुलं लागलेत त्याला, अशी फुलं लागल्यात. हे मोगरे झाडाला हे बघा अशी फुलं लागल्यात, छान अशी फुलं, मस्त सुगंध येतो. ह्या पण झाडाला असे फुलं लागल्यात. हे बघा छान असे फुलं आहेत खूप. जास्वंदीचं पण आहे, ह्याला पण कळ्या लागल्यात. हे बघा अशा हे फुलाचे झाडं कसं वाटले हे बघा. छान असं नजारा आहे हे गॅलरीतला. रोज रोज पाणी देण्यानं मग झाडं पण खूप छान असे हिरवे हिरवे असतात. सर्व फुलांची झाडं, हे किती छान फुलं आले आहेत. हे बघा असे फुलांचे झाडं खूप, हे झाड भरले फुलांनी. हे बघा छान असे झाड आहेत. फुलं किती छान वाटतात बघा त्याचे. येलो कलरचे फुलं आहेत. असे झाडांना, सर्व झाडांना पाणी देऊन घेतले. गॅलरीत आहेत असे झाडं. हे बघा हे पण आहेत असे. लिंबूचा आहे, एवढं काही येत नाही तो. हे बघा हे पण छान असे फुलं आलेले आहेत. खूप छान असा नजारा आहे गॅलरीतला. हे बघा ह्या झाडाला कळ्या किती मस्त आलेत. अजून उद्या भरपूर फुलतात हे, फुलतात हे असे. असा गॅलरीतल्या फुलांच्या झाडाचा नजारा बघा. पाणी घालून आताच झालंय. पाईपानं पाणी घालायचं असं नळ चालू करून असं आता घालून झालंय पाणी. अशी मस्त झाडं आहेत. हे बघा हे पण आहेत. असं ही गॅलरी आहे. हे असे पाठीमागचा नजारा आहे. खूप छान असा नजारा आहे. पाठीमागं पण गॅलरीतून दिसतो. हे बघा गार्डन बिर्डन सर्व दिसतं पाठीमागं. ही पुढच्या हॉलची गॅलरी आहे. पाठी पण गॅलरी आहे, ती पण दाखवते. तिकडे पण फुलांचे झाडं आहेत. चला ही आहे पुरा मुंबईचा नजारा बघा कसा दिसतो. छान आहे ना? हवा तरी एवढी मस्त लागते. ही पाठीमागची गॅलरी आहे. हवा एवढी मस्त लागते, खूप छान वाटतं. हे बघा, हे पाठीमागे इकडचा नजारा आहे. खूप छान असं नजारा आहे, बघण्यासारखा आहे. बघत राहावा. हे बघा इकडं, हे बघा मेट्रो येते, एअरपोर्ट पण आहे इकडेच. छान असा नजारा आहे बघा बघण्यासारखा. पुरी मुंबई दिसते इकडे. मुंबईचा नजारा असा आहे. आता ही परत पाठीमागची गॅलरी. ही फुलं हे बघा, असे फुलं, वडाचं झाड आहे, फुलाचं झाड आहे, गवती चहा आहे, पुदिना आहे. ही अशी ह्या गॅलरीतली झाडं आहेत, तुळस आहे, सर्व काही आहे. छान असा नजारा आहे बघण्यासारखा. कसा वाटला नक्कीच सांगा. मुंबईचा नजारा आहे, आहे ना छान? चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. हवेशीर नजारा सगळा बघून घ्या. चला बाय बाय. कसा वाटला ती नक्कीच सांगा कमेंटमध्ये हवा. चला तर चला, बाय बाय.